नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे बरं का. तर आज आज आपण बघणार आहोत बेसनपासून बनणारा एक मस्तपैकी पदार्थ आणि ज झटपट होतो, अगदी पाच मिनिटात म्हटलात तरीसुद्धा होतो. ठीक आहे, आणि लहान मुलांच्या टिफिनला वगैरे देऊ शकता, मग लहान मुलं पण आवडीने खातात, कारण माझं पिल्लू आवडीने खातं म्हणून मी तुम्हाला सांगते, लहान मुलं खूप आवडीने खातात. तर नक्की बनवून बघा बरं का. आतापर्यंत तुम्ही बेसनचं पिठलं बघितलं असेल, बेसनच्या वड्या बघितल्या असतील किंवा आळूच्या वड्यामध्ये पण बेसन बनवतो, भजी पण बघितलं असतील. तर मी आज तुम्हाला वेगळा पदार्थ दाखवणार आहे. काय काय जणांच्या भागामध्ये वेगवेगळी नावं असतील. तर बघा, मी बेसन घेतल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ, नंतर टाकायचं हळद, गरम मसाला टाकायचा आहे, लाल तिखट टाकायचं आहे, नंतर जिरं टाकायचं आहे, जिरं थोडं जास्त टाकायचं आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे. नंतर ते व्यवस्थित टा म्हणजे मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून व्यवस्थित त्याच्यातून गु त्याच्यात असणाऱ्या गुठळ्या वगैरे व्यवस्थित मोडून घ्यायच्या. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ असेल ना तर थोडं थोडंसं तांदळाचं पीठ पण टाकू शकता, त्याच्याने कसं क्रि क्रिस्पी होतं म्हणून. तर मस्तपैकी हे बघा, भज्याला करतो तर त्याच्यापेक्षा पातळ पीठ करायचं आहे हां. आणि पातळ पीठ करायचं, नंतर तवा तापत ठेवायचा. तवा तापत ठेवला की चांगला तवा तापवून घ्यायचा. नंतर त्याच्यामध्ये तेल सोडायचं. तेल बरोबर कडेने सोडायचं, व्यवस्थित कडेने सोडायचं, म्हणजे आपल्याला ती बेसन पसरवायला बरं पडेल म्हणून. तर तेल टाकून घ्यायचं. नंतर तेल तापलं व्यवस्थित की मग त्याच्यामध्ये बेसन टाकायचं आहे. बघा मी बेसन कसं टाकते, कडेकडेने टाकायचं. आणि तुम्हाला जर ते हातानं पसरवायला जमत असेल, बघा मी हातानं आता पसरवून दाखवते तुम्हाला, मला प्रॅक्टिस आहे म्हणून मी हातानं पसरवते. तुम्हाला जर हाताने नसेल पत्र पसरवता येत तर बघा मी तुम्हाला दाखवते, उलथन्याने किंवा छोटा चमचा घ्यायचा आणि त्याने पसरवायचं. भाजत असेल तर भाजत असेल तर त्याने पसरवून घ्यायचं, पूर्ण पातळ असं बनवायचं, म्हणजे छान क्रिस्पी होते मस्तपैकी पोळी आपली. याला आमच्याकडे बोलतात बेसनची पोळी, काय काय भागामध्ये धिरडं बोलतात, काय वेगळी वेगळी नावं आहे. तुमच्या भागामध्ये काय बोलतात ते मला नक्की कमेंट करून सांगा बरं का. आणि करून बघा आणि कशी लागते. तुमची लहान छोटी छोटी मुलं असतील तर त्यांच्यासाठी तर स्पेशली बनवा, खरं मी सांगते. बघा आता हे वरचं पीठ सुकून गेलं की नंतर त्याच्यानंतर पलटी करून घ्यायचं आहे, व्यवस्थित पीठ सुकवून घ्यायचं, म्हणजे तुटण्याचे चान्सेस जरा कमी असतात म्हणून. बघा वरतून कशी छान मस्तपैकी दिसते ना, पोरं आवडीनं बघता क्षणी पोरं आवडीनं खातील. आणि मस्तपैकी बनवा, खाऊन बघा. लहान मुलं असतील तुमची तर त्यांना डब्यावर पण तुम्ही देऊ शकता. माझं पिल्लू चपातीसोबत छान खातं म्हणून मी बनवते. बघा मस्तपैकी खरपूस भाजून घ्यायची. आणि तुम्ही व्हिडिओ बघता, लाईक करत नाही व्हिडिओला, सबस्क्राईब पण करत नाही, सबस्क्राईब पण करत चला. सबस्क्रिप्शन तुम्हाला फ्री आहे ना, मग सब सबस्क्राईब पण करत चला ना. बघा आता मस्तपैकी पोळी बनवून घेतली, बघा कशी क्यूट दिसते ना, मस्तपैकी छान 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 दिसते. चला पटापट पोळी खा आणि माझ्या चॅनलला पटापट सबस्क्राईब करा. कशी वाटली बेसनची पोळी तुम्हाला? आमच्याकडे तर बेसनची पोळी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.